तर आपल्यासोबत आनंद इंगळे सर आहे आणि खूप आम्हाला पोट धरून तुम्ही हसवलं पण होतं आणि खूप सुंदर सुंदर कलाविष्कार तुमचे आम्हाला पाहायला मिळालेत. आज रंगकर्मींची धुळवड आहे, कसा उत्साह आहे?
अतिशय छान आहे. तुम्ही बघताय सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. सगळे मित्रमंडळी एवढी जण भेटतात, सगळेजण एकत्र येतात, रंग खेळतात. मला मुख्यत्वे आवडतं याचं कारण सगळे इको कलर्स असतात. कुठल्याही प्रकारे त्वचेला किंवा कोणालाही त्रास होईल अशा पद्धतीचे कलर्स नसतात. ही काळजी घेऊन सगळेजण कलाकार खेळतात आणि आनंदाचा, रंगांच्या उधळणीचा सण आहे, तर असलाच पाहिजे ना आनंद.
आणि खूप सारे छान छान पदार्थही बनत असतात, पुरणपोळी, गुळपोळी.
हे बघ ना, आहे ना मागे सगळं चालू आहे. Every damn thing is there, so मजा येते.
आणि लहानपणीची होळी कशी होती?
माझी पुण्यात असायची, कारण मी पुणेकर आहे आणि तेव्हा पुण्यात असायची. आणि पुण्यामध्ये होळी आणि रंगपंचमी असे दोन वेगवेगळे खेळले जातात. म्हणजे होळीनंतर 5 दिवसांनी रंगपंचमी असायची. सो तेव्हा ते सगळे कलर बिलर, सिल्वर बिल्वर कलर लावून भयंकर होतं. हां, आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला साबण लावा, मग काही अजून काहीतरी लावा आणि मग ते काढा वगैरे असं सगळं व्हायचं. पण आता मात्र जास्त सेफ खेळतो.
अगदीच. तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. ही होळी, हा आनंदाचा क्षण तुमच्या संपूर्ण आयुष्यात, तुमचं संपूर्ण वर्षभर आनंद येऊ दे, भरभराट होऊ दे आणि आनंदी राहा वर्षभरात. आपण सगळे आजूबाजूची परिस्थिती बघितली तर सगळेजण सतत चिडलेले असतात, तर आपण आपलं चिडणं कमी करूया आणि आनंदित राहूया. एवढाच माझं, हा काही सल्ला नाही, काही नाही, विनंती आहे.